आपली पद्धत म्हणजे पहिल्यांदा 90ला जेव्हा वडील निवडून आलेले तेव्हापासून प्रत्येक एरियामध्ये आम्ही भाषणं देऊन निघत नाही, तर लोकांबरोबर त्या त्या परिसरामध्ये त्या त्या विभागामध्ये लोकांशी चर्चा करतो, त्यांची अडीअडचणी समजून घेतो आणि ते कोणतरी आमच्या एका कार्यकर्त्यांनी लिहून घेतल्यावर इलेक्शन झाल्या झाल्या ते सगळी कामं त्या त्या परिसरामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करतो. आज पण तेच आम्ही इकडे चर्चा केली, ज्या पद्धतीने लोक अधिकारांनी हक्कानी भांडतात आमच्यावर, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की ते किती प्रेम करतात. हे अधिकारांनी आमच्याबरोबर हक्क गाजवतात, त्या हिशोबाने तुम्हाला लक्षात येईल की हे सगळी किती आमच्यावर प्रेम करतात. आपण जिकडे आता उभे आहेत तो मतदारसंघ 2009च्या आधी स्वर्गीय विष्णू सावरा साहेबांचा होता, तोपर्यंत काय झालं नव्हतं. आज आपण बघा इकडे पेवर्स लागलेले आहेत. इकडे आमचे जुने कार्यकर्ते त्यांनी सांगितलं की गटाराचं काम उरलेलं आहे. खालच्या परिसरामध्ये ग्रुप कनेक्शन ह्या अख्ख्या परिसराला ऑलरेडी मिळालेले आहेत. त्यांची आता अपेक्षा आहे की खालती जे ग्रुप कनेक्शन मिळालं ते आमच्या वरच्या परिसरामध्ये, हे फॉरेस्टमध्ये झालेलं बांधकाम हे 2009च्या आधीच आहे. हे कोणाच्या टायमेचं बांधकाम झालेलं आहे? बांधकाम झालेलं आहे, गरीब लोक इकडे राहतात. ग्रुप कनेक्शन कोणी करून दिले हे कोणालाही तुम्ही विचारा तर ते सांगतील की आमच्या कार्यकर्त्यांनी मदत केलेली. वरच्या साईडला जुन्या काळामध्ये पाणी वरती चढायला त्रास व्हायचा म्हणून खालच्या बाजूला ग्रुप कनेक्शन दिलं. आज वरती ग्रुप कनेक्शन ह्यांना सांगितलं की अर्ज करा, तुम्हाला त्याच्यामध्ये पण मदत. म्हणजे एक बाजूला फॉरेस्टमध्ये अनधिकृत बांधकाम होत असताना फॉरेस्टला ऑब्जेक्शन नसते, पण तिकडे जर रस्ता बांधायचा असेल, स्ट्रीट लाईट लावायची असतील, पाणीचं कनेक्शन द्यायचं असेल तर फॉरेस्टला त्यांची प्रॉपर्टी प्रेमाला पडते आणि मग आम्हाला ते नियम अटी शर्ती दाखवतात की हे फॉरेस्टमध्ये तुम्ही ही सगळी कामं करू शकत नाही. घरं का बांधून दिली? एवढी लोक आज 20-20 25-25 वर्षापासून 30-30 वर्षापासून राहतात आहे. तेव्हा तुम्हाला लक्षात नाही आलं की फॉरेस्टची प्रॉपर्टी. आम्ही मदत कामं करायला गेली का आम्हाला अटी शर्ती फॉरेस्ट डिपार्टमेंट नोटिसेस महापालिकेला पाठवते. तरी सुद्धा ह्या लोकांना 100% पाणी कसं वरच्या बाजूला पोहोचवता येईल त्या पद्धतीने आपण प्रयत्न करतो. महत्वाचे विजन म्हणजे इन्फ्राची कामं आपण गेल्या गव्हर्नमेंट म्हणजे आता तर गव्हर्नमेंट डिझॉल्व्ह झालाय, इलेक्शन आलाय त्या हिशोबाने सगळ्या हायवे पासून गावापर्यंत म्हणजे virar हायवे ते अर्नाळा, सोपारा हायवे ते सोपारा गाव, दोन्ही vasai चे फाटेपासून vasai गाव, बाफाणे म्हणजे नायगावच्या हायवे पासून नायगावपर्यंत सगळे रस्ते कॉन्क्रीट करण्याचं ऑलरेडी मंजुरी शासनाने दिलेली आहे. जुना रिंग रोड 40 मीटरचा होता, ती आपण शासनाकडे प्रस्ताव महापालिकेच्या माध्यमातून पाठवलाय की 40 मीटरचा 60 मीटर करावा. आज मुंबईमध्ये ज्या पद्धतीने ट्रॅफिक होते त्याचे एकमेव कारण लोकसंख्या वाढली, पण रस्ते वाढवायला जागा नाहीये. रस्ते वाढवायला जागा नाही, त्याच्यामध्ये तुम्ही रस्त्याच्या मधोमध मेट्रो टाकली, म्हणजे अपुरा हायवे होता त्याच्यामध्ये मेट्रो तुम्ही खांब हायवेच्या मध्ये टाकले म्हणून डबल ट्रॅफिक झाली. ती सेम परिस्थिती vasai तालुक्यामध्ये झाली नाही पाहिजे, त्याच्यासाठी तो 60 मीटरचा 40 मीटरचा 60 मीटर घेतलाय, मधून मेट्रो जाईल, म्हणजे रस्ता न डिस्टर्ब करताना अख्ख्या vasai तालुक्यामध्ये मेट्रो फिरली जाईल रिंग रूटवर. नायगावला जंक्शन बनवायला सांगितलंय आम्ही, म्हणजे vasai अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉर हा ठाण्या साईडला संपत होता कारण की फॉरेस्टमध्ये जागा मिळाली. आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे एक मीटिंग लावलेली, त्याच्यामध्ये मागणी ही केली की ठाण्यामध्ये तुम्ही मल्टी मॉडल कॉरिडॉर म्हणजे ज्या लेवलला हायवे आहे त्याच लेवलला मेट्रोचं काम JNPT पर्यंत, अलिबागच्या इकडे ते ठाण्यापर्यंत आहे, ते नायगावपर्यंत आणावं. एलिव्हेटेड घ्यावे जो फॉरेस्ट मधला आहे, नायगावला त्याचं जंक्शन बनावं, म्हणजे ज्याला virar वरून थेट मुंबईपर्यंत मेट्रोनी जायचं असेल तो सरळ निघून जाईल, ज्याला ठाणा JNPT पर्यंत जायचं असेल तो नायगावला ती मेट्रो बदलेल आणि मेट्रोच्या माध्यमातून JNPT पर्यंत जाऊ शकेल. त्याचं जंक्शन नायगावला, त्याची मान्यता आपल्याला मिळालेली. vasai नायगावचा नायगाव मीरा भाईंदरचा ब्रिज 2013-14 मध्ये मान्यता मिळालेली, 875 कोटीचा मान्यता मिळालेली. 10 वर्ष लागले, 3 गव्हर्नमेंट बदलले, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी गेलं, सेना भाजप गेलं, महाविकास आघाडी गेलं, महायुती आलं, 4 गव्हर्नमेंट बदलले. त्याची ब्रिजची मान्यता म्हणजे CRZ, environment, mangrove, private land, salt pan ह्या सगळ्या परवानग्या घ्यायला गव्हर्नमेंटला 10 वर्ष लागले. ते फायनली परवानग्या मिळाले. टेंडर होणार होतं, आम्ही थांबवलं. आम्ही सांगितलं की तुम्ही मेट्रोचा वेगळा ब्रिज घेणार आहेत, परत त्या वेगळ्या ब्रिजसाठी तुम्हाला 10 वर्ष लागतील. ह्या सगळ्या CRZ, mangrove फिंग्रो पासून सगळ्या परवानग्या. आम्ही सांगितलं की त्या आमची लहान मुलं मोठी होतील, तुमची काय मेट्रो येणार नाही. ह्याच ब्रिजमध्ये स्ट्रेंथ वाढवा, मजबूती वाढवा आणि त्याच जो नायगाव मीरा भाईंदर कनेक्टिंग ब्रिज आहे त्याच्याच मध्ये एलिव्हेटेड मेट्रो वरतून घ्या, खालतून ब्रिज होईल. ते सरकारने मान्य केलं. हा एक मोठा निर्णय आम्ही मंजूर करून घेतला. ह्याच्यामुळे एक तर 10 वर्ष परवानग्याचे वाचले, दुसरा एक ब्रिज घेतला असता तर 3 पट खर्च आला असता, तोच 1.5 पट खर्चामध्ये हायवे, ब्रिज आणि मेट्रो एकाच ह्याच्यामध्ये, म्हणजे खर्च पण वाचला आणि टाइम पण वाचला. ते पण सरकारने आपल्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्याची पण प्रोसेस चालू झालेली आहे. तर हे मोठे मोठे इन्फ्राची कामं आपण मंजूर केले करून घेतले. 50-60 हजारचा लीड तर कमीत कमी, ज्या ताकदीने सगळे कार्यकर्ते लागलेले आहेत, 50-60 हजारचा लीड तर कमीत कमी.